I B seven news, आवाज नव्या युगाची.
अकोला वाडेगाव ग्रामपंचायतचे घाणीचे साम्राज्य, सरपंच व ग्रामपंचायत सुस्त. वाडेगाव ग्रामपंचायत मध्ये मोठ्या मुख्य रस्त्यावर घनकचऱ्याचे साम्राज्य उभे राहिले आहे. ग्रामपंचायत सदस्य व सरपंच यांचे घाणीकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. या मुख्य रस्त्याला लागूनच बौद्ध विहार सुद्धा आहे. दोन ते तीन शाळा व कॉलेज आहेत. मुले मुली ये जा करतात. या घाणीचा दुर्गंध सर्वत्र पसरत असल्यामुळे रोगराई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शाळेतील मुले व मुली नाकाला रुमाल लावून जातात, तरी वाडेगाव ग्रामपंचायत सदस्य व सरपंच करतात तरी काय, अशी चर्चा जनतेत सुरू आहे. या गावात मोठे मार्केट असल्याने खेड्या पाड्यातील जनता या ठिकाणी ये जा करते. त्यांना शौचालयाची व्यवस्था सुद्धा निष्कृष्ट दर्जाची दिसत आहे. असंच चालू राहिलं तर जनतेने काय शौचालय उघड्यावर करावे असा प्रश्न पडतो. आणि वाडेगाव या ग्रामपंचायतची लोकसंख्या अंदाजे अठरा ते वीस हजार आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा निधी कुठे वापरला जातो हा चर्चेचा विषय आहे. गावातील ओला कचरा, सुका कचरा टाकण्यासाठी ग्रामपंचायतनी कोणत्याच प्रकारची सुविधा केली नाही. याकडे शासनाने तातडीने लक्ष द्यावे. प्रतिनिधी Ratan Dongardive, I B seven news.
Akola जिल्ह्यातील वाडेगाव या ग्रामपंचायत घाणीचे साम्राज्य. आपण पाहू शकता की हा एक मेन रोड आहे आणि मेन रोडच्या ठिकाणी हे पाहू शकता की पूर्ण घाणीचे साम्राज्य आहे. एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी अभियान चालू, स्वच्छता अभियान, आणि दुसरीकडे जी वाडेगाव ग्रामपंचायत आहे घाणीचे साम्राज्य पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दिसून येत आहे. तसेच याच याच रोडनी शाळेतले लहान लहान मुलं सुद्धा या रोडनी जातात. पाहू शकता की या ठिकाणी मुलं हे शाळेचे उभे आहेत. तसेच या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पडलेलं आहे आणि हा हायवे रोड आहे. या ठिकाणी स्थानिक लोक आलेले आहेत. आपण आपण राहणारे कुठले प्रॉपर? वाडेगाव. वाडेगाव. या घाणीबद्दल काय मत आहे आता?
हे स्वच्छता झाली पाहिजे याची, याच्यामुळे रोगराई खूप त्रास होत आहे. आता आम्ही इथं राहतो गाड्या घेऊन, गाड्यामुळे आम्हाला खूप याची अडचण होते. आम्ही कस्टमरला, हे सिमेंटचं दुकान आहे, लोहा सिमेंट आहे, इथं आम्ही इथं गाड्या लावून हे इथंच घाण कचरा करत आहे आणि आम्हाला त्रास होतो.
ही या ठिकाणी ही या ठिकाणी पाहू शकता की जनता आलेली आहे या ठिकाणी आणि हे घाणीचे साम्राज्य गट ग्रामपंचायत आहेत. इथं टोटल सदस्य किती आहेत ग्रामपंचायत?
सतरा सतरा
सतरा. तर आपलं काय मत आहे घाणीबद्दल?
हे घाणीचे साम्राज्य भरपूर वाढलेलं आहे आणि हे लेडीजचे जे मुत्रे आहे साईडला, हे पण साफसफाई ग्रामपंचायत निष्काळजीपणा चालू आहे.
हे पाहू शकता की जे इथली जे जनता जे आहे यांनी आरोप लावलेला आहे की जी ग्रामपंचायतचे सदस्य व सरपंच जे आहेत ते निष्काळजीपणा करत आहेत. या ठिकाणी साईडला एक शौचालय आहे, या शौचालयाची घाणी हे आहे आणि लेडीज जाणार कसा हा सुद्धा इथं प्रश्न पडलेला.
लेडीज मुत्रे आहे.
पाहू शकता की इथं जाण्यासाठी कोणत्याच प्रकारचा इथं रस्ता नाही आहे. हे पाहू शकता की कुठंतरी जी ग्रामपंचायत आहे यांचे सतरा इथं सदस्य आहेत असं स्थानीय निवासांनी सांगितलंय. आणि या ठिकाणी एक शाळा आहे, ठाकरे शाळा आहे, अंदाजे श्री बालाजी सॉरी श्री बालाजी शाळा आहे आणि इथूनच लहान लहान मुलं जातात आणि याच गंदगीचा जो वास आहे हा जनतेला द्यायला भेटते.
श्री बालाजी.
कुठंतरी जी ग्रामपंचायत वाडेगाव आहे यांची लापरवाही इथं दिसून येत आहे. आपण कुठून आले? वाडेगाव. या या घाणीबद्दल आपलं काय मत आहे?
काय पाहिजे.
हे झाकलं तर वास जाईल का?
जाईन.
झाकलं तर वास जाईल का?
जाऊ शकतो.
कसा वास जाईल?
पूर्ण व्हायचं क्लिअर केली तर.
साफ केली तरच ना. हे हे पाहू शकता की मेन रोड आहे आणि इथं शाळेतले श्री बालाजी शाळेतले मुलं मुली लहान मुलं जातात. कुठेतरी इथं निष्काळजीपणा या ग्रामपंचायतचा दिसत आहे. याच्याकडे तातडीने जे गव्हर्नमेंट आपले जे महाराष्ट्र सरकारच्या हिने याच्यावरती तातडीने लक्ष द्यायला पाहिजे. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी I P S Akola.